प्रेम से बोलो जय माताजी बोलो ना.
हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दुपारचे चार वाजलेले होते आणि मी स्वयंपाकाला लागली आहे. तर माझं पठण झाल्यानंतर सिन्नरवरून मी माझ्या बहिणींनाही घेऊन आले. तर तुम्हाला ही थंबनेलवरून समजले असेल तर आज कन्यापूजन. तर आहे ना माझं कन्यापूजन एकदम मस्त झालं. तर सहा वाजता आहे ना मी प माझं सगळं काही रेडी होतं आणि मस्त कन्याही आल्या होत्या. तर तुम्ही आजचा व्हिडिओ आहे ना माझा स्किप न करता बघत राहा. आणि क कन्यापूजनच्या ना स्वयंपाक स्वयंपाकामध्ये मी काय काय केले होतं. तर छोट्या छोट्या मुली असतात, जास्त काही जेवण करत नाही, तर त्यांना मस्तपैकी ना मी खीर केलेली होती, पुऱ्या, बटाट्याची चटणी आणि हरभऱ्याची भाजी. तर कन्यापूजनच्या ना स्वयंपाक स्वयंपाकामध्ये ना हरभऱ्याची भाजी ही आहे ना वैष्णवी मातेला प्रिय असते आणि तिथे ना वैश हरभऱ्याच्या भाजीचा आपल्या सगळ्यांना काही प्रसाद दिला जातो. तर कन्यापूजनमध्येही आपण आहे ना हरभऱ्याची भाजी करावी लागते. तर मी हरभऱ्याची भाजी केली आणि त्यानंतर आहे ना पातेल्यामध्ये ना खिरीसाठी पाणी ठेवलेलं होतं. तर तुम्हाला मी बरेच टाईम आहे ना खिरीची रेसिपी शेअर केलेलीच आहे. तर त्याचप्रमाणे मी खीरही केली आणि एका साईडला माझी बटाट्याची सुकी चटणीही तर पुऱ्यांसोबत. तर आई तर माझ्या भाजी होईपर्यंत आईने आणि दीदीने ना अशा पुऱ्या लाटून दिल्या, त्यानंतर मी तळून घेतल्या. साठी आता माझी बटाट्याची भाजी झाली आहे, हरभऱ्याची भाजी झालेली आहे. एका साईडला आहे ना मी चहा ठेवला आहे आमच्यासाठी आणि खिरीची तयारी मस्त करते. तर चला, तर मस्त आज व्हिडिओ होणार आहे. आता मस्त स्वागत करते. अजून रांगोळी वगैरे सगळं काही बाकी आहे. सगळं आवरलं का तुमच्यासोबत सगळं काही शेअरच करणार आहे मी.
काय?
तीच केली ना.
तर दुकानामध्ये ना खीर मिक्स मसाला आहे, तर मी आणला आहे. तर चला टाकू, मस्त लागते याच्याने. तुम तुम्ही पण आहे ना शॉपमध्ये भेटतं, प्रत्येक शॉपमध्ये भेटेल, टाकून बघा. तर दुधामध्ये मिक्स करायची ही पावडर आणि मग नंतर खीरीमध्ये टाकायची. आमच्या घरी कोण आले सई? दीदीच्या मावशी आले सगळ्या. दीदी मावशी, छकुली मावशी, सोनी मावशी है ना. आज त्यांचं काय करायचं आहे आपल्याला?
दूध आहे का? मामाला थोडा चहा घ्यायचा आहे ना, करायचा आहे तिकडं. हे दूध थोडं टाकायचं, चहा गरम होतो.
तर आम्ही ना सगळे चहा घेतोय.
हा बिस्किट थोडं चहा.
तर पाच वाजले, आम्ही सगळे ना चहा घेतो. आणि आता माझा बराचसा स्वयंपाक झालाय, पुऱ्या तळायच्या बाकी आहे, खिरीसोबत पुऱ्या करायच्या आहे. तर पुऱ्या करती, माझा आवरती, सईचा आवरती. आणि आज आहे सईचा लुक खूप मस्त होणार आहे, त्यामुळे तुम्ही बघत राहा. काय माझं सगळं काही स्वयंपाक झालेला होता आणि आईंनी ना दुपारी मस्त आहे ना अंगण आहे ना मस्त शेणाने सारवलं होतं. आणि शेणाने सारवणं आहे ना शुभ मानलं जातं, ते एक आहे ना लक्ष्मीचं प्रतीकच आहे. आणि असं आपल्या अंगणामध्ये सारवलं का खूप भारी वाटतं. आणि त्याच्यावरती रांगोळी तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर मस्त असं आहे ना बाहेर एक आहे ना वेगळीच आहे ना शोभा आली होती अंगणाला, तर भारी. आणि आता लक्ष्मी येणार आपल्या घरी. तर आम बघा सईचा लुक आजचा. तर सईने मस्त नऊवार घातलेली आहे, तर मस्त तिला आहे ना नऊवार शिवून घेतलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पण पूर्ण सईचा लुक दिसेल. तर तर सईचे ना असेच नखरबाज शॉर्ट बघण्यासाठी ना सईचा तर Mazi saee शॉर्ट हा चॅनल ओपन केलेला आहे. तर तुम्ही त्या शे चॅनलवर जाऊन नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला त्या चॅनलवरती ना सईचेच असेच नखरेबाज आहे ना व्हिडिओ येत राहतील. तर तुम्ही आत्ता आहे ना मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सईचं आवरल्यानंतर मीही रेडी झाले आणि सहा वाजलेच होते. तर असं सायंकाळच्या वेळेस ना लक्ष्मीच्या वेळेस ना मी ना मस्त कन्यापूजन केलं. तर तुम्ही बघू शकता तर ना मस्त देवार आहे ना एकदम असं आहे ना सजला गेला आहे आणि मस्त आहे ना माझं धन पण आलेलं होतं. आणि सईचं आहे ना मी मळवट भरत होते, तर मस्त आहे ना चंदनाने आणि ना तर लाल चंदनाने हे पिवळं चंदनाने मस्त तिचं मळवट भरला. तर मळवट भरल्यानंतर ना ती एकदम अशी ना आई जगदंबा माता दिसायला लागलेली होती मस्त माझी छोटीशी आंबा. तर बघा व्हिडिओमध्ये मस्त असं माझं कन्यापूजन झालं. आणि कन्यापूजन कसं करायचं काय करायचं तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर नऊ कुमारांपेक्षा जास्तही झाल्या होत्या. तर माझ्या बहिणींनाही मी घेऊन आली होती आणि काही आमच्या गावातल्या तर सगळ्या काही मुली आलेल्या होत्या. तर सई बघा त्यांच्यासोबत मस्त उभी आहे आणि त्यांचं असं मी मस्त असं स्वागत केलं आणि ना एका ताटामध्ये हळदी कुंकवाचं पाणी करून ठेवलेलं होतं. तर त्या त्या पाण्यामध्ये ना पाय टाकून मस्त आहे ना असं घरामध्ये त्यांचे पाय उमटले गेले. कुमारी पूजन हे ना अष्टमी किंवा नवमीला केलं जातं. तर मी कुमारी पूजन हे नवमीच्या दिवशी केलं आणि खूप छान वाटत होतं. तर त्यांचं असं मस्त स्वागत झालं आणि त्या घरामध्ये आले ना त्यांचं असं आम्ही पाय धुवून ना त्यांचं मस्त आहे ना स्वागत करत होतो आणि त्यांना असं एकदम घरामध्ये ना त्या दिवशी एकदम असं प्रसन्नतेचं वातावरण झालेलं होतं, खूप मस्त वाटत होतं. तर सई आहे ना आजीकडंच होती. तर मस्त पोरींची ना असे ना असं मी आणि माझ्या मिस्टरांनी ना सगळ्या कुमारिकेंचे असे ना पाय धुतले. तर ह्या दिवशी ना कुमारिकेंचे पाय धुणे ना त्यांच्या पायाचीही पूजा करून त्यांना जेवण देण्याची प्रथा आहे आणि हे केल्याने आपल्याला खूप पुण्य भेटते. तर खूप छान ही घरामध्ये ना तुम्ही करून बघा तर एकदम भारी वाटतं आणि ना घरातलं वातावरण जसं मस्त प्रसन्नता येते जेव्हा ह्या नऊ कुमारिका आपल्या घरामध्ये ना प्रवेश करतात.
तर मी तुम्हाला सांगते आज तर दोन वर्षाच्या दोन वर्षापासून ते दहा वर्षाच्या आतपर्यंतचे कुमारीचे पूजन केले जाते. आणि ना दोन वर्षाचे दहा वर्षाच्या आतपर्यंतचे ना जे आपण कुमारिकेचे पूजन करतो, तर दोन वर्षाचे प कन्येचे पूजन केल्याने काय प्राप्त होते आणि ती कोणत्या रूपात असते तर तुम्हाला मी आज सांगते. तर चला व्हिडिओमध्ये स्किप न करता बघत राहा. तर दोन वर्षाची कन्या ही ना कुमारिका म्हणून ओळखले जाते. हिचे पुल्ल पूजन केल्याने ना आपले दारिद्र्य दूर होते. तीन वर्षाची कन्या ही ना त्रिमूर्ती असते, तर हिचे पूजन केल्याने सुख समृद्धी नांदते. चार वर्षाची कन्या ही ना कल्याणी असते, हिचे पूजन केल्याने घरात कल्याण होते. पाच वर्षाची कन्या रोहिणी रूपात असते, जी रोग रोगमुक्त ठेवते. सहा वर्षाची कन्या कालिका रूपात असते, हिचे पूजन कल केल्याने राजयोग प्राप्ती होते. सात वर्षाची कन्या चंडिका रूपात असते, ही ऐश्वर प्रदान करते. आठ वर्षाची कन्या शांभवी रूपात असते, हिची पूजा केल्यास विजयी प्राप्त होते. नऊ वर्षाची कन्या दुर्गादेवीचा रूप असते, ही शत्रूचा नाश करते. आणि दहा वर्षाची कन्या सुभद्रा रूपात असते, सुभद्रा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. तर सगळ्या कुमारिकेंचे ना पाय धुतल्यानंतर ना त्यांना ना जागेवर आसन आसनावर बसवलं. त्यानंतर त्यांच्या ना पायावरती कुंकवाने मस्त ना अशी ना गोल्याची डिझाईन काढली. तर हे काढल्यानंतर ना त्यांचं रूप अधिकच खुल्लं एकदम छान आहे ना असं ना देवीच्या रूपातच एकदम भारी वाटत होत्या. तर सगळ्यांचं मी पूजन केलं. तर सगळ्या माझ्या कुमारिका आहे ना अशा छोट्या मोठ्या रूपातच होत्या.
तुझ्या पाय नाही पडले मी. पडली का? दे पाय.
हा सांगून दे पोरींच्या राहील पाया पडायचं एखादी लक्ष्मी उठल.
छकुला मॅडम द्या.
छकुली मॅडम.
नाही, छकुली माता आहे का ग तू?
छकुली माता की.
इकडे एक छकुली मॅडम.
कोण? हे पण आहे का छकुली? धर छकुली बाई. तुझं नाव काय आहे ग? सई. ही पण सई आहे.
सही आहे बस, सहीच नाव आहे. त्या देवीचं नाव सई आहे.
ए, देवीचं नाव पण सई आहे.
अरे वा,
तू वैष्णवी आहे का? जरा वैष्णवी देवी, वैष्णवी माता.
वैष्णवी माता आहे.
मग वैष्णवी माता की जय बरं का.
ही तुमची आराध्य का?
तू काय ग? काय शाळेत नाव काय?
आहे आहे द्या मग आराध्य आहे.
मोनिका.
नाही, सई देवी.
धरा मॅडम. हो.
हा.
सई देवी.
मी कुमारिकेचं पूजन करेपर्यंत आहे ना आई आणि दिदीने ना ताटं तयार केलेली होते त्यांच्यासाठी जेवणासाठी. तर मी तुम्हाला शेअर केले त्यांच्या जेवणासाठी काय काय केलेलं होतं. तर परत एकदा सांगते. तर खीर, पुरी, बटाटे चटणी, हरभऱ्याची भाजी. तर मस्त असं आहे ना पूजा झाली आणि सगळ्यांनाही घरातल्यांनी ना सगळ्यांनी त्यां त्यांचे दर्शन घेतले. तर मस्त असं वातावरण झालेलं होतं. त्यानंतर सगळ्यांनी ना जेवायला बसल्या. तर जेवणापूर्वी ना मी घरामध्ये ना तर कापूरही लावला. तर मग कापूर लावल्यानंतर त्यांनी मस्त जेवण केलं.
आवर, आवर, आशीर्वाद दे पप्पांना, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे ना, दे आशीर्वाद दे, दोन्ही हाताने दे असा
आशीर्वाद दे, आशीर्वाद दे आई.
ओ बापरे,
आशीर्वाद दे. मला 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 हा मला मला अं,
आजी आजीला आजीला आजीला
ओ बापरे,
बाबा मला बाबाला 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 बाबाला.
मला मला मला
मला पाया पडू दे, थांब बस दे तर ग.
हा, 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 हा.
मला मम्माला
साडी साडी पाय.
मम्मीला पण दे आशीर्वाद, मम्मीला पण आशीर्वाद दे, मम्मीला आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, हा हा, दे आशीर्वाद दे, हा, दे आशीर्वाद दे असे बाबा.
मम्माला दे. हा
बस बस बस, ते राहू दे, ते राहू दे.
दे छकुलीला दे का सोनीला दे.
बशील चाल इकडे.
पट सांग ना मुला, सगळ्यांना विचार बरं, पोट भरलं का? विचार बरं, हे दीदी बाप्पाला विचार बरं, हिला हे दीदीला विचार, विचार बरं तू. बाई, अजून नाही भरलं का? बाई इकडे
बशील बस चिडली.
कालच कालच होतं ना काय?
इकडे दादा, तू यांना घ्यायला आला का?
काल कालच तिकडे बस.
गाडीवान राहिलं होतं आमचं, गाडीवान पण आलं का रे?
गाडीवान बराबर. हम्म. तू नको लावू. नाही.
दे रे तुला छोटं छोटं फुल.
म्हणलं यांचं झालं का नाही पाहू.
इकडे या ना, इकडे या ना.
आमचं जरा ही शिंगार यायला उगा बस गेली, तिला यायलाच काही नव्हतं, त्याच्यामुळे टाइम झाला.
दीदी हिला वाटीमध्ये खीर दे ग हिला.
हा जी.
मन मन जय माता दी, प्रेम से बोलो.
जय माता दी, जय माताजी बोला ना, जोरात बोला, जोरात दाखवायचे.
ए पोरीने तुम्ही जेवण नाही का केलं पोटभर?
पोटभर जेवली ना म्हणा जय माताजी.
ए आता या तुम्ही अशा समोर या. मावशी या ना,
बाबा.
ये इकडे ये. अशी इकडे.
चल चल चल.
सगळे आता फोटो दिले तर. तर हा एक एक चमत्कारच म्हणायचा. तर कुमारिकेंचं जेवण झालं होतं. तर मी ना नऊ कुमारिकेंना सांगितलं होतं, तर ना गाडी वाहन म्हणून ना त्यांना सांगावं लागतं. तर आपण येण्या सवासणीही जेवताना ना एक गाडीवान जेव घालतो, तसंच कुमारिके जेव घालतानाही गाडीवान सांगावं लागतं. पण ना माझ्या विसरून गेली मी सांगायचं एका छोट्या मुलाला. तर देवीचं जेवण होताच ना मावशींना, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं, तर त्या मावशींना छोट्यांना मुलाला घेऊन आल्या. तर जसं कुमारिकेंचं गाडीवानच त्यांचं जेवण झाल्यानंतर त्यांना घेण्यासाठी आला. तर हा एक मोठा असं चमत्कारच घडला. तर असं मस्त माझं खूप छान वाटलं. तर तो मुलगाही आला, त्यालाही मी त्याची पूजाही केली. तर मस्त आमचं सगळं असं कुमारीचे पूजन एकदम मस्त झालं. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.
ये ग मध्ये ये ग तुम्ही तुम्ही हा काका बाबा येऊ.
तर मुलींचं असं जेवण झालं आणि त्याही घरी गेल्या. तर त्या घरी गेल्यानंतर आहे ना सैनीनं माझ्या छोट्या बहिणींच्या हाता पायावरती हातावरती ना कुंकवाने काढलेली डिझाईन बघितली. तर तीही सही सई पण बोलायला लागली का मला असं करायचं असं करायचं पायावरती. तर तिच्याही पायावरती मस्त डिझाईन काढली मी कुंकवाने, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसलंच. तर मस्त पाट्यावर बसते बघा, तिच्या बहिणीने मावशीने असं पाटा आणलं, मस्त बसते. तर तिच्याही पायावर हातावर मस्त डिझाईन काढली. तर तुम्हाला मी पहिले पण सांगितलं, आताही सांगते, तर Mazi saee शॉर्ट म्हणून मी चॅनल ओपन केलेला आहे, त्यावरती तुम्हाला ना सईचे शॉर्ट व्हिडिओ बघायला भेटतील. तर त्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सईचे व्हिडिओ शेअर करत राहा. आमच्या सईचा लुक बघा, आमची जे जे बाप्पा आहे, हा आमच्या सईचे पाय, ओ बापरे एवढी सुंदर दिसतीये.
अशी पाय जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी, जय माताजी.
जय माताजी, जय माताजी.
हात दाखव कसं आहे तुझे.
तुझ्या हाताको अशी हा अशी हा अशी दारा इकडं पण केलं.
ओ
हा आज आज जय माताजी. हा हा.
थांब, माग माग ते हात
घंटी घे, घंटी घंटी.
त्वमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमे विद्या बलम तमेव तमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्र पूजा करावा असं करू पर. तर कुमारिका आहे ना एकदम मस्त असं जेव एकदम छान झालं कुमारिकेंचे पूजन, मस्तपैकी जेवल्या सगळ्या पोटभर. तर सगळ्या काय आमच्या गावातल्याच होत्या. आणि आता आहे ना आमच्यासाठी तर मी पण आहे ना पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उपवास, तर उठता बसता उपवास तुम्हाला सांगितलंच आहे. तर मला पण आज उपवास आहे आणि आज माझ्या दुर्गा सप्तशतीचं पारायणाची पण समाप्ती झाली, तर नऊ पारायण माझे पूर्ण झाले. तर आई, मामा आणि मला उपवास आहे आणि दिदी त्यांच्यासाठी तर सगळं खीरपुरी आणि थोडा मसाले भात पण टाकला आहे. आणि आता आमच्यासाठी मस्तपैकी ना मी भगरीचे धपाटे करते. तर चला आम्ही ना मी पटकन करते आणि एका साईडला लगेच मामा त्यांना बसून दिले, कारण असे गरम गरम केल्यावर छान लागतात. आणि त्याच्यासोबत ना डांगराची भाजी केलेली आहे.
बस बस बस.
तर आमचंही ज आम्हीही सगळे सोबत जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर आहे ना घरामधलं सगळं काही आवरलं आणि सगळं काही आवरता आवरता थोडं उशीरच झाला. आणि आमच्या गावातही मंदिर आहे, तिथेही होम होता आणि हा होम रात्रीच्या वेळेस हो असतो. तर बारा एक वाजताच आरती होईपर्यंत आम्हीही गेलो होतो दर्शनासाठी. तर एक वाजेपर्यंत ना आम्हीही थांबलो. तर चला मग इथेच माझा व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.